मी सध्या ज्या ठिकाणी आहे एका शेतकऱ्याच्या घरात बसलो आहे आणि तो शेतकरी आहे करोडपती शेतकरी. तुम्हाला खोटं वाटेल, मात्र आमचे मित्र जालिंदर सोळसकर हे सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील सोळशी हे गाव शेतकरी आहेत.
नमस्कार.
स्वतः करोडपती आहेतच प्रचंड कष्टानं, मात्र याचबरोबर महाराष्ट्रातील नव्हे देशभरातील पाच हजारहून शेतकऱ्यांना आणि त्यातील दीडशे शेतकऱ्यांना सुद्धा या व्यक्तीनं करोडपती केले. मी झी चोवीस तास I B N लोकमतच्या माध्यमातून अनेक स्टोरी प्रत्यक्ष ग्राउंडवर येऊन केलेल्या आहेत. तुम्ही जर यूट्यूब सर्च करत असाल, गुगल सर्च करत असाल तर जालिं जालिंदर सोळसकर यांच्या स्टोरी जर तुम्ही सर्च केल्या तर त्यांच्या लक्षात येईल की या दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना काय करामत केली आहे. मी त्यांच्या घरी आहे. अ, जालिंदरजी, खरंच मला अभिमान आहे की तुमचं संपूर्ण कुटुंब आहे, त्यांच्या आई आहेत, पत्नी आहेत.
नमस्ते.
मुद्दाम मुलाखत घेतो मी. खरं तर काय किमया केली दहा वर्ष पंधरा वर्षात?
काय होतं माहिती आहे का की हा सोळशी परिसर जर बघितला तर पूर्णपणे ड्राय दुष्काळी भाग आणि अशा ठिकाणी आम्हाला पण वाटायचं की आपण अ, दुष्काळी भाग आहे, ड्राय भाग आहे आणि अशा ठिकाणी शेती करत असताना की जास्तीत जास्त उत्पादन कसं काढायचं परत चॅलेंज होतं. कारण जमीन बघितलं तर अ, इतकी क्वालिटी जमीन नाही, मुरमड खडकाळ जमीन. पाण्याची जर परिस्थिती बघितली तर उन्हाळ्यामध्ये लोक पाण्यासाठी भटकंती करण्याची परिस्थिती या गावाची परिस्थिती राहते. ड्राय भाग, टेम्परेचर भरपूर, दुष्काळ, पाऊस फार कमी प्रमाणात पडतो. परंतु शेती करत असताना आपल्याला पण असं वाटतं की शेती आपल्याला मोठ्या प्रमाणात करायची, चांगली करायची, हायटेक करायची, टेक्निकल वाप टेक्निक टेक्नॉलॉजी चांगली वापरायची. तर हे करत असताना शिक्षणाची बाजू जर धरली तर दहावीच्या आसपास माझं शिक्षण आणि अशा पद्धतीने आपल्याला नॉलेज घ्यायचं, चांगली शेती करायची, ते हायटेक शेती करत असताना मी त्यासाठी काय केलं की बऱ्याच ठिकाणी सर्चिंग केलं, अभ्यास केला, स्वतः आर एन डी केली, शेतावर आर एन डी केली. आणि मी सुरुवात करत असताना सुरुवातीला इंडियन भाजीपाला करायचा, एक्झॉटिक भाजीपाले करायचे, हायड्रोपोनिक करायचं. भारतातला पहिला प्रोजेक्ट मी तेरा दोन हजार तेराला मातीविना शेती भारतातला पहिला प्रोजेक्ट केला. त्याच्यामध्ये broccoli, parsley, celery, thyme, basil, iceberg, red cabbage, zucchini अशा एक्झॉटिक भाज्या केल्या, दादरला मोठ्या मार्केटला दिलं. त्यानंतर इंडियन भाज्यामध्ये टोमॅटो असेल, दोडका असेल, ढोबळे असेल, झेंडू असेल. परंतु हे काम करत असताना जास्तीत जास्त ढोबळीमध्ये ढोबळी मिरचीमध्ये मी दोन हजार दहाला शंभर टन उत्पादन काढलं होतं. त्यामुळं आता एक मध्यंतरी स्टोरी झाली, तिथं मी ते शंभर सव्वा शंभर टन उत्पादन काढलं होतं. टोमॅटोमध्ये गेल्या वर्षी मी शंभर टन उत्पादन एकरी काढून जवळपास मला एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये निव्वळ प्रॉफिट झालं होतं. आणि मी ह्या प्रॉफिटमध्ये मी एकटा सहभागी नाही आहे, तर ह्याच प्रॉ प्रॉफिटमध्ये सर्व आमचं कुटुंब आहे, आमची आई आहे, माझी पत्नी आहे, माझी मुलं आहे ती. आणि हे सर्व क कधी शक्य होतं, ज्यावेळेस कुटुंबातली लोकं ज्यावेळेस आपल्याला पाठिंबा सहकार्य करतील तेव्हा शक्य होतं. पण हे करत असताना इथपर्यंत मला थांबवायचं नव्हतं. तर माझ्याबरोबर आज पाच हजार लोकं साहेब येते. पाच हजार लोकांमध्ये महाराष्ट्रामध्ये म्हणलं तर जळगाव, नगर, बीड, उस्मानाबाद, कोल्हापूर, कराड, सातारा, सांगली, नाशिक आणि इथपर्यंत नाही तर आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात, राजस्थान इथपर्यंत पण हे शेतकरी आम्ही कनेक्ट केलेले आहेत. याचा फायदा आम्हाला असा होतो की ऑड सीझनला शेती करायची, उत्पादन जास्त काढायचं, पैसा कमवायचा. ऑड सीझनला शेती करायची म्हणजे नक्की कधी करायची? ज्यावेळी शेती करत असताना शेतीला उत्पादनच निघत नाही, मग त्या त्या ठिकाणी अति पाऊस असतो, त्या ठिकाणी अति टेम्परेचर असतं, त्या ठिकाणी अति थंडी असती. मुद्दामहून अशा ठिकाणी अशा वेळी शेती करायची. ह्याचा फायदा असा होतो की त्यावेळेस उत्पादन निघत नाही, उत्पादन आपण काढायचं आणि जास्तीत जास्त त्यावेळेस न- दर कसा पडतो आणि नफा होतो. हे जी ही जी आम्ही स्ट्रॅटजी वापरली आहे आणि ह्याच्यामुळं आजपर्यंत आम्ही सक्सेस आहे. साहेब, तुम्हाला गेल्या वर्षी जर उत्पादन घ्यायचं म्हटलं तर टो टोमॅटोमध्ये माझ्याकडे जवळपास दीडशे लोकं होती. जवळपास शंभर लोक लोकपती आहेत, करोडपती नाही, सॉरी करोडपती आहेत, लोकपती नाही. शंभर लोक करोडपती आणि पन्नास लोक लोकपती आहेत. माझा एक छोटा शेतकरी होता सतरा गुंठ्याचा, त्याला पण सत्तावीस लाख रुपये झाले. मोठा शेतकरी होता त्याला पावणे तीन लाख, पावणे तीन कोटी झाले. सु कोटी, सव्वा कोटी, शंभर रुपये दराने त्यावेळेस आम्हाला खरंच त्यावेळेस परमेश्वराची कृपा चांगली होती की शंभर रुपये, एकशे वीस रुपये, सव्वाशे रुपये किलोने आम्हाला होलसेलमध्ये दर सापडला. पण इथपर्यंत आम्ही थांबलेलो नाही. तर आम्ही ढोबळी मिरची केली. ढोबळी मिरची म्हणजे शंभर रुपये उत्पादन काढून आम्हाला त्यावेळेस चाळीस पंचेचाळीस रुपये दर सापडला. मध्यंतरी मी झेंडू केला, शंभर रुपये किलोने झेंडू केला. आत्ता मी सध्या आत्ता आपली मुलाखत झाली ती बघितली तुम्ही, ती त्या ठिकाणी मी आता टोमॅटो माझा आता चालू होईल एक पंधरा तीन आठवड्यांनी, त्याला पण बऱ्यापैकी चांगला दर सापडेल. आणि आता मी ढोबळी लावली तर ढोबळीला आत्ता मी आज आज एप्रिल महिना आहे, एप्रिल महिन्यामध्ये ढोबळी लावली तर सर्वजवळ जूनच्या महिन्याच्या आसपास ढोबळी चालू होईल. आज आज तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगतो की पन्नास प्लस, पण मला अंदाज आहे की ऐंशी रुपये दर रुपये सापडला पाहिजे.
जालिंदर सोळसकरांचं एक वैशिष्ट्य आहे की हनुमंतराव गायकवाड जे बी व्ही जी ग्रुपचे चेअरमन आहेत, त्यांनी यांना ब्रँड अँबॅसेडर केलं आहे. नक्की काय स्टोरी झाली तो?
काय होतं की साहेबांनी मला बोलवलं की आपल्याला सोळसकर आपल्याला शेतकऱ्यांसाठी बरंच काम करायचं आहे.
म्हणजे गायकवाड साहेबांनी
गायकवाड साहेबांनी बोलवलं. गायकवाड साहेबांनी शेतकऱ्यांसाठी काम करायचं आहे. ते म्हणले की जेवढा शेतकरी ड्राय शेतकरी, दुष्काळग्रस्त शेतकरी, ह्याला आपल्या जीवन ठेवायचं आणि ह्याच्यातून आपल्याला कसं करायचं की शेतकरी हा कोरडवाहू शेतकरी लोकपती कसा झाला पाहिजे. तेव्हा ते म्हणले आपल्याला प्लॅन बनवायचा, बी व्ही जी मार्फत आपण लोकं एकत्र घेऊ, कार्यशाळा घेऊया आणि लोकांना आपण एक नाही प्रोत्साहन करून आपण घेऊ. तर आता तुम्हाला पाठीमागं तुम्हाला मी क्लिप दाखवली, इथं मी कार्यशाळा घेतली बी व्हीच्या मार्फत. जवळपास मुळशीमधने सहाशे ते साडेसहाशे शेतकरी आले आणि त्यामध्ये आपल्या म सातारा जिल्ह्यातले पण शेतकरी होते. तर त्याच्यामुळे काय झालं की कार्यशाळेचा फायदा असा झाला की शेतकऱ्यांना
एक एक मिनिट थांबवतो. मुळशी म्हणजे मुळशी पॅटर्न जो जमीन विकण्याचा पॅटर्न आहे ना, तो बदलण्यासाठी या व्यक्तींनी आणि हनुमंतराव गायकवाड यांनी विशेष प्रयत्न चालू केलेले आहेत, म्हणजे मुळशी पॅटर्न बदलण्यासाठी.
शंभर टक्के. आज काय झालं की मुळशी शेतकरी आले मुळशीचे, तेव्हा त्यांना मी एक तिथं सांगितलं की आपल्याला इथं शेती करत असताना तुम्हाला शेती करत मी माझ्या त्यावेळेस काय केलं की ज्या स्टोऱ्या जे लोक करोडपती लोकपती झाले त्यांना सर्वांना बोलवलं. त्यांना सांगितलं बाबा तुम्ही कसे झाले सांगा. प्रत्येकाने बाईट दिली. एक म्हणला मला दोन दोन कोटी झाले, दुसरा तीन कोटी झाले, ब्याण्णव पंच्याण्णव लाख रुपये झाले. म्हणजे हे लोकांना ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस लोकांनी ते बघितलं, त्या लोकांना समजलं की आपल्याला का आपण ह्या दुष्काळग्रस्त लोकांना जर कोटी रुपये कमवत असतील तर आपण पुण्याच्या जवळ आहे ना, मग आपण का पैसे कमवू शकत नाही? मग ती लोकांना तिथं कार्यशाळा झाली, त्यांना सांगितलं, गायकवाड साहेबांनी मला सांगितलं की सोळसकर ही लोकं आपल्याला मुळशीमध्ये ट्रेन करायची ती, आणि साहेबांच्या सांगण्यानुसार आम्ही मग ती टेक्नॉलॉजी वापरली. आज माझ्याकडे मुळशीचे पंधरा ते वीस शेतकरी आहेत, ते आता टोमॅटोमध्ये शेती केली आहे. त्यांना आम्ही सांगितलं की साहेबांना सांगितलं की साहेब आपण असं आता असं करूया, बीव्हीजी तंत्रज्ञान आणि बीव्हीजी टेक्नॉलॉजीचा वापर करून शेतकरी कटो करोडपती लोकपती कसा होतो हे आपल्याला दावून द्यायचं आहे. आणि त्यासाठी आता पुढची जी आम्ही ज्यावेळेस कार्यक्रम घेणार आहे सक्सेस स्टोरी, ते मुळशीमध्येच होईल. मुळशीवाल्यांना सांगितलं की मुळशी भाग शेत मुळशीमध्ये अशी परिस्थिती झाली की मुळशी पॅटर्न हा शेती विकण्यासाठी झाला होता, त्यामुळे पिक्चर निघाला होता. पण आज आपल्याला असं करायचं आहे की मुळशीमध्ये शेतकरी पॅटर्न झाला पाहिजे, ते महाराष्ट्र नाही तर भारतभर गाजला पाहिजे, असं आम्हाला एक मुळशीचं वेगळं नाव तयार करून घ्यायचं आहे. आणि साहेब ती केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. गायकवाड साहेबांचा एवढा मोठा सपोर्ट आहे आणि आम्हाला आनंद कशाचा आहे माहिती आहे का? मी किती कमवल्याचा आनंद नाही, पण इतरांना ते कसं कमवता आलं पाहिजे. आपण आपल्यासाठी शंभर टक्के करत राहतो, पण इतरांसाठी करण्याची मानसिकता इतर सर्वांची झाली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही पिछडलेलो आहे. आणि साहेबांनी एवढी ताकद दिली ना, त्या ताकदीचं आम्ही सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि तेच तुम्हाला थोड्या दिवसात तिथला मुळशी पॅटर्न, ॲग्रिकल्चर पॅटर्न कसा होतोय हे आम्हाला लवकरात लवकर आम्ही उभा करणार आहे.
खरं तर करंजखोपच्या जवळ असले म्हणजे सोळशी जो जो गाव आहे, पाण्यापासून दुर्भिक्ष प्रचंड मोठ्या प्रमाणात. मात्र या व्यक्तीनं तीन ते चार विहिरी आणि मला वाटते दोन शेततळ्याच्या माध्यमातून केलेलं आहे.
दोन शेततळी.
खरं म्हणतात ना, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा त्रिलोकी झेंडा, हेच काम आमचे मित्र सोळसकर यांनी केलेलं आहे. त्यांच्या मातोश्री आहेत, त्यांचे काय भावना विचारू. खरंच अभिमान आहे खरं तर आम्हाला सुद्धा. काय वाटतं, तुमचे काय भावना आहेत?
अभिमान आहे माझ्या मुलाचा मला.
काय काय तुम्ही काय काय मदत केली त्यांना पहिल्यापासून किंवा त्यांचे काय गुण तुम्ही सांगाल?
ती काय करते त्यात म्हणजे आपलं सहभागी
हां,
आणि शून्यातून प्रपंच वर केला
बरं. पहिली परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती काय? पहिली परिस्थिती आणि आठवणी सांगाल का?
त्यांनी. पहिली परिस्थिती लई बिकट होती आमची.
बरं.
आता ती गे करायला लागल्यापासून चांगली ती समजायला मार्गदर्शन बी चांगलं सांगतात येणाऱ्या माणसाला.
बरं.
आणि सुरुवातीला तर तुम्हाला सांगते लई ते कुठं कुठं कामं बी केले त्यांनी.
बरं. कुठे कुठे गेली काय?
काय त्या गावाचं नाव आता, कामशेतला
कामशेत
बरं. काय म्हणून केलं?
तिथं ती नोकरी केली.
नोकरी? बरं. किती पगार होता?
तेव्हा काय पगार असेल दीड हजार.
दीड हजार.
त्यातून
मी आईना काय विचारतोय, कुठलीही आई मुलाबद्दल कधी चुकीचं सांगणार नाही. यूट्यूबवर काही एवढं प्रोडक्शन निघालं, एवढं शेतकऱ्यांना मिळतं, हे चुकीचे साधारणतः ट्रेंड आहे. मात्र मी रिअल स्टोरी काय घेतोय, सोळकर साहेबांच्या पत्नी आहेत, आई आहेत. तुम्ही आता नोकरी सांगवता, मग तेवढ्यात प्रपंच भागायचा का?
नव्हता भागत, पण आपल्याला तसंच आम्ही भागवायचो.
बरं. मग इथं येऊन शेती करावी सोळसकर साहेबांनी असं का वाटलं तुम्हाला?
आम्ही शे
का त्यांनी स्वतः निर्णय घेतला?
त्यांनी स्वतः निर्णय घेतला शेती येऊन करायचं.
बरं.
आम्हाला जमीन थोडी तरी त्यांनी म खंडाने घेतली आणि ते शेती चालली.
हं.
घरची थोडीफार आहे ना, खंडाची काय.
खंडाची काय.
हं, ह्याच्यावर चालली.
मी ही ब- मुलाखत घेतोय एका करोडपती कुटुंबाची बरं का, हे महत्त्वाचं म्हणजे. आणि एक सामान्य कुटुंबान कर्तृत्वान एखादी व्यक्ती काय करू शकते याचं उदाहरण आहे. जुन्या काही आठवणी आणखी सांगा का लहानपणीतल्या सोळकर सोळसकर साहेबांच्या? काय लहानपणी कसे होतं स्वभाव, कसा शांत होता?
शांत होता स्वभाव.
शाळेत हुशार होते का मध्यमच?
मध्यम होतं शाळेत, मध्यम होतं शाळेत.
मध्यम. आता दहावी शाळा झाली, मी पुढं काय शिकले नाही ते?
पुढं शिकलं नाही, आता ते दहावी नापास झालं, परत दोन तीन वर्ष बसलं, परत दहावी पास झालं.
हम्म.
आणि मग म्हणलं आपलं कुठंतरी कामालाच लागावं. इथं म्हणजे दुष्काळी गाव होतं, पाणी नाही, विहिरी विहिरी बी काय नव्हते.
हो.
किती पिकायचं, दोन पोती ज्वारी पिकली की हरभरा पिकलं की झालं. त्यांनी ते आपलं मनानेच विचार केला आणि शेतीत राहिलं.
बरोबर.
आणि दुसऱ्याला मार्गदर्शन चांगलं देतात, कुणाचं न दहा पैसे घेतात.
खरं तर माझ्या या स्टोरीला एक वेगळं टायटल मिळालं, गोष्ट एका दोन दोन वेळा नापास झाले, दहावी नापास झालेल्या करोडपती शेतकऱ्याची. खरंच मला माहीत नव्हतं खरं, इतकं कमी शिक्षण कसं काय हे तुम्ही तंत्र अवलंबलं?
काय होतं की शेती करत असताना झपाट्यात काम केलं पाहिजे की कुठलीही गोष्ट होत नाही, मिळत नाही, येत नाही, ह्याचा लय मला चिडी. काय मिळत नाही, काय येत नाही. आज आपण स्टोऱ्या ऐकतो की शंभर टन उत्पन्न इस्रायलला निघतं, आम्हाला का सव्वाशे टन निघत नाही?
हो. हो, मला एक म्हणायचं आहे सोळसकर साहेब, यूट्यूबला आम्ही बघ बऱ्याच वेळा बघतो की ही एवढं प्रोडक्शन निघतंय, एवढं निघतंय, मग तर प्रत्यक्ष शेतकऱ्याला ते निघत नाही, काय ते अडचणी कशा काय?
अगदी गमतीदार आहे. काय होतं माहिती आहे का, आज आम्ही शेती करत असताना ह्या ठिकाणी दोन दोन तीन तीन चार चार तास त्याचं सर्चिंग चाललेलं असतं. शेती करायची ती कशी करायची, खतं कुठली वापरायची, औषध कुठली वापरायची, ड्रीप इरिगेशन कसं करायचं, पेपर मल्चिंग कसं करायचं, नियोजन कसं झालं पाहिजे, कुठली व्हरायटी शोधायची, उत्पादन कुठली कशी देते, दिसणाऱ्या कामावर काम करत असताना न दिसणाऱ्या काम का क- गोष्टी कसं काम करायचं, आम्हाला दिसलं उत्- उत्पादन कसं करायचं, बरं जमिनीमध्ये सॉईल फ्युमिगेशन कसं करायचं, निमॅटोडवर काम कसं केलं गेलं पाहिजे, खतांच्या चांगल्या चांगल्या ग्रेड कशा वापरायच्या, औषधात चांगली क्वालिटी कंपनी कशी शोधायची. ह्यात काय होतं माहिती आहे का की काम करत असताना खोलवर तळा, आज तुम्हाला काम करायचं आहे ना, चांगलं नाही, अति चांगलं नाही, सर्वोत्कृष्ट काम झालं पाहिजे.
करेक्ट.
आणि त्या ते त्या टोका म्हणजे स- सर्वात उच्च स्थावस्था ठिकाणी जाऊन आपण शेती इतकं चांगल्या पद्धतीने करायचे ना, मग हे काम करत असताना कुठले नातेवाईक नाही, पाहुणे नाही, गाव नाही, मित्रमंडळी असणार, फक्त ह्या क्षेत्रातले असणार, इतर क्षेत्रातले असणार आम्ही गप्पा पण मारत नाही. मला मी गावापासून माझं गावापासून माझं घर शेतात आहे, मी गावात मी दोन दोन महिने जात नाही. हां, गावात जात असताना मी कुणासंग भेटतोय, काय करतो हे पण मला कळत नाही, कारण समजा माझ्या माइंडमध्ये असतं मी काय काम केलं, माझ्या मी माझ्या तंत्रीत असतो, किंबहुना लोक मला वेड पण म्हणत असतील, पण ही वेड लागल्याशिवाय शेती नीट कशी होत नाही.
पण एक सांगतो, वेडी माणसं इतिहास घडवतात आणि तीच शहाणी माणसं परत वाचतात.
काय होतं माहिती आहे का, कुठलंही काम करताना मसाला वेडं व्हावं लागतं, ध्येय वेडा व्हावं लागतं आणि ध्येय वेडा झाल्याशिवाय तुम्ही टार्गेट पूर्ण करू शकत नाही.
हां हां करेक्ट.
त्यामुळं मी काय केलेलं माहिती आहे का, माझ्याबरोबर असणारा ग्रुप पण मी तर ध्येय वेडा केलेला आहे. त्याला मी प्रत्येक सांगितले, तुम्ही इथं गप्पा मारताना वाह्यात गप्पा नाही मारायच्या, कुठल्या ह्याच्यावर गप्पा नाही मारायच्या. गप्पा मारताना काय करताना मारायच्या की तुम्हाला शेतीवर चर्चा करा, तुम्ही आज काय शोधून आणलं, प्रत्येक शेतकऱ्याला तू नवीन काय आणलास, अपडेटमध्ये काय, तू कालचं बोलायचं नाही, नवीन काय जोड आहे. मग हे गप्पा मारत मारत सर्चिंग करायचं आणि एकत्र ग्रुपमध्ये घेऊन येणं त्याचं. आणि एक दुसरं काय म्हणजे आर एन डी करायचं सवय आहे. एखादी कंपनी आली, एखादं औषध आलं, कसं वापरायचं, काय करायचं, ह्या बारकावे महत्त्वाचे आहेत. आणि असंही तुम्हाला सांगतो की आज यूट्यूब वगैरे बघितलं ना तर त्यामध्ये फार मोठ्या गप्पा टप्पा असते, त्या अजिबात घेण्यासारखं असतं, पण असणारं किती सत्य आहे ही महत्त्वाचं आहे.
काय नाही, महत्त्वाचं.
आणि आज आपल्याला काय माहिती आहे का, यूट्यूबवर बघून शेती होत नाही, तर शेती खरोखर प्रामाणिकपणे करणाऱ्या माणसाकडे जाऊन शेती केली पाहिजे. आणि काय होतं माहिती आहे का, खरोखर ते प्रामाणिक आहे का, का टाईमपास करतो या, असं पण महत्त्वाचं आहे.
करेक्ट करेक्ट.
आज आम्ही काम करत असताना रात्रंदिवस एकत्र करतो, प्रत्येक कामाला बारकावे असतात. तुम्ही आता टोमॅटोच्या प्लॉटवर गेला, सर्वसाधारण तुम्हाला मी काय सांगितलं की ह्याला पंधरा कि बारा किलो माल आहे, पिकला की तो पंधरा किलो होईल, रोपं आठ हजार म्हणजे तुम्हाला शहाण्णव टन उत्पादन सांगितलं, पिकला तर शंभर टन उत्पादन, शंभर टन सहज कॅल्क्युलेशन. तुम्ही आत्ता रोप उपटान झाडा आणि काटा धरा, बारा किलो आता प्रत्येक झाडावर असेल, आत्ता न हार्वेस्टिंग होता, मग तुम्हाला ह्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे काय ग्राउंड रिपोर्ट महत्त्वाचे आहे. खरं तर या करोडपती शेतकऱ्याचं खऱ्या अर्थानं जी लक्ष्मी आहे, म्हणजे यांच्या सुविद्य पत्नी ज्या आहेत, या सर्व शेतीचं जालिंदर सोळसकर यांना मदत करतात, त्या माझ्यासोबत आहेत. ताई, खरंच तुमचं अभिनंदन आणि महत्त्वाचं कौतुक तुमचं काय, आम्ही तुम्हाला तीन वर्षापूर्वीच पुरस्कारानं सन्मानित केलं, त्याचं फलितसुद्धा आम्ही प्रत्यक्ष बघतोय. काय भावना आहेत या सगळ्या?
ह्यांचं कष्ट भरपूर आहे. त्याच्या पाठीमागं आम्ही नुसतं सगळी करत राहतो, पण फक्त तीन ते चारच तास झोपत असतील ते. रात्रंदिवसा त्यांचं ते सगळं डोक्यात सारखं चालूच असतं. त्याच्या पाठीमागं आता मुलंसुद्धा त्यांना सहकार्य करतात. त्याच्यामुळं
सुरुवातीच्या काळात म्हणजे तुमचं लग्न किती साली झालं, मग त्यावेळेस साहेब कुठे होते?
सत्त्याण्णवला. त्यावेळेस ते कामशेतला होते.
बरं, मग त्यानंतर मग इकडे यावं असं त्यांना का वाटलं?
हां.
तुम्ही का म्हणलं त्यावेळी? तुम्ही विरोध केला असेल ना, कशाला शेती पाहिजे?
हो हो म्हणले होते मी.
हां.
म्हणलं ते कामशेतला सुपरवायझर म्हणून होते.
हम्म.
पण त्यातून ते म्हणले एवढी शेती असताना मी जे लोकाचं हे करतो आहे ते आपल्या घरी आपल्या शेतात सगळं आपण करू शकतो, असं त्यांच्या डो निर्णय घेतला त्यांनी.
बरं.
मग पहिल्यांदाच आम्ही द्राक्षे केली.
बरं.
द्राक्षे केली ती एकदम सक्सेस झालं, ते थायलंडच्या बाजारमध्येच गेली.
बरं.
मग नंतर ना परत त्यांचं असं तर हळूहळू हळू वेगवेगळी पिके घेत गेली.
तुम्ही काय काय मदत करता त्यांना?
मी सगळं लेबर सांभाळ सांभाळते आणि माल वगैरे तोडून घेऊन त्याचं व्यवस्थित वजन हे करून
बरं.
बघणं, माल गाडीत पाठवणं, हे सगळं करून घेते.
मला एक प्रश्न विचारता जो महाराष्ट्राला आहे, शेतकऱ्याची बायको म्हणून तुम्ही सुखी आहात का?
एकदम सुखी आहे मी.
तुम्ही आजकालच्या ज्या मुली आहेत, मी थोडं डायव्हर्ट करतो मी, आजकालच्या मुली म्हणतायत की शेतकरी नवरा नको गं बाई, तुम्ही त्यांना काय सांगाल?
त्यांना सांगेन, कोरोनाच्या काळात शेती हा काय प्रकार सगळ्यांना समजला आणि त्यांनी आज जे बाहेरचं आपल्या बाहेरच्या लोक बाहेरचं जे करायचं ते आपल्या स्वतःच्या कष्टाचं आणि आपल्या हक्काचं असतं, ते ते करावं. त्यात पूर्णपणे सुखी राहतात सगळेच आणि सुखी राहतील. करून बघितलं की सुखी होतातच.
तुमच्या मुलांना तुम्ही इंजिनियर, डॉक्टर बनवणार आहात का अ, या शेतीमध्ये डेव्हलपमेंट तुमच्या डोक्यात?
नाही, तिन्ही पण मुलांनी ॲग्रिकल्चरच घेतले.
एक महत्त्वाचा मेसेज खरं तर महाराष्ट्रासाठी, देशासाठी आहे. एका शेतकऱ्याची बायको म्हणते माझी मुलंसुद्धा शेतीतच काम करतील आणि त्यांचं म्हणणं आहे सुनबाईसुद्धा वेल क्वालिफाईड असतील मात्र त्या शेतीमध्येच करतील. मला एक सांगा, अ, आगामी काळामध्ये शेती करताना शेतकऱ्यांनी ज्या ड्राय भाग असेल किंवा आपला सातारा जिल्हा किंवा पश्चिम महाराष्ट्र घ्या, महाराष्ट्र घ्या, काय विशेष दक्षता त्यांनी घ्यावी? किंवा त्याला जोडून माझा प्रश्न आहे, काही अनेक कंपन्यासुद्धा अ, चुकीच्या जाहिरात करून त्या फसवणूक करण्याच्या साधारणतः चालू असतात, ते तुम्ही अनुभवी आहात, काय अ, त्यांना सल्ला द्याल?
शंभर टक्के. काय होतं माहिती आहे का, नवीन शेतकरी जे येतो ना, तुम्ही साहेब इतका जबरदस्त प्रश्न विचारला की काय होतं की कुठल्या त्या हवेत जायचं नाही.
हं.
आज शेतकरी शेती करायला नवीन नवीन फ्रेश शेतकरी येतात, <clears throat> बऱ्याच कंपन्या असतात, त्या त्या कंपनीला नको त्या आमिष दाखवणार, हे असं आहे तसं आहे अशा पद्धतीने करायचं. ॲक्च्युली त्यांना काहीच नॉलेज नसतं. म्हणजे काय होतं म्हणजे नॉलेज काय नसतं, माझा प्रोडक्ट कसा विकायचा आणि त्या माणसाकडून कसे कसे काढायचे हे त्यांच्या डोक्यात असतं. त्याच्यामुळं काय होतं की तुम्हाला पहिली गोष्ट केलं पाहिजे की जी शेती करायची स्वतःची आर एन डी स्वतः त्याचा अनुभव घेतले पाहिजेत आणि स्वतः लोकांचे शेतकरी बघायचे, हुडकायचे, त्यांचा अभ्यास करायचा. आणि या नवीन येणाऱ्या शेतकऱ्यांना काय करायचं माहिती आहे का, शेतीमध्ये दिवस सर्वात चांगले आहेत, शेतीसारखे दिवस कधीच नाहीत वाईट. आज तुम्ही सांगा की माझ्याकडे असणारा शेतकरी प्रत्येक करोडपती, लखोपती आहे आणि इतके चांगले दिवस असताना तुम्हाला तिथं दहा आणि वीस हजारात काम करायची गरज नाही. मला आज जर आज तीन लाख रुपये पेमेंट पर मंथली दिलं तर मी करू शकत नाही, अजिबात करणार नाही. कारण छत्तीस लाख मिळेल घेण्यापेक्षा मी एक जर वर्षात जर मी दीड आणि दोन कोटी घेत असेल आणि ते पण हे घेताना मला आनंद, मी घेत असताना मी इतरांना ती करून देतो या, हाच त्याच्यापेक्षा जबरदस्त आनंद मिळतो.
क्या बात आहे. बरोबर आहे.
त्याच्यामुळे हे आता असणाऱ्या मुलांनी एक ध्यान घेतलं पाहिजे की ग्रुप बनवायचा. आज तुम्हाला युरोपीय मार्केट मोठं चांगलं झालेलं आहे, कांद्याला मार्केट चांगलेलं आहे, एक्झॉटिक भाज्यांना मार्केट आता बाहेर मुंबईमध्ये चांगलं आहे आणि ह्या ज्या भाजीपाल्याला मार्केट चांगले, मोठमोठं थ्री स्टार वगैरे हॉटेलमध्ये, अशा मार्केट शोधायचं आणि शेतीमध्ये तन मन धन लावून काम प्रामाणिकपणे करायचं. आणि काम करत असताना फार मोठ्या प्रमाणात सुरुवातीला काम करायचं नाही, छोट्यातून मोठं व्हायचं. तुम्ही एकदम शेतकरी काय एखादा नवीन शेतकरी फ्रेशमध्ये काय म्हणतो की चला मी दहा एकर दहा एकर लावून अर्धा एकरून सुरुवात करा, अर्धा एकरातून शंभर एकरावर जा.
अर्ध्या एकरात तुम्हाला अनुभव येतो आणि ते टप्पे टप्पे करत गेलं आणि जरी चुकून उद्या चुकून ॲक्सिडेंट झाला तरी आपण उभं राहिलं पाहिजे.
बरोबर आहे.
आणि उद्या जर तुम्ही पैसे कमावल्यानंतर जे तुमचा बेनिफिट फायदा होईल का नाही, त्यातला साठ टक्के तुमचा बॅलन्स राहिला पाहिजे, चाळीस टक्केवरच काम चालू ठेवायचं. म्हणजे तुम्हाला तुझा कॉन्फिडन्स वाढतो. उद्या जर उद्या काय झालं तर तुम्हाला माहिती असतं की माझ्याकडे पैसे बॅलन्स आहे, मला काहीच फरक पडत नाही.
हम्म.
आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी प्रत्येक शेतकऱ्यांनी शेती करायचा प्रयत्न केला. शेतकरी प्रत्येकाने शेतीच करा, नोकरीत काहीच मजा नाही. आणि शेतीमध्ये जो समाधान, जो पैसा आहे ना, इतर कशातच मिळणार नाही. फक्त शेतीत पैसा आहे बरं कसा आहे, अतिशय डोकं लावून काम करायचं, चांगले ग्रुप तयार करायचा, चांगले सर्चिंग करायचं, चांगली माहिती घ्यायची, चांगल्या लोकांच्यात बसायची, चांगले विचार करायचे, निगेटिव्ह विचार करायचे नाहीत, पॉझिटिव्ह लोकांच्यात बसायचं आणि सक्सेस शेतकऱ्यांच्याकडे बसायचं.
हम्म.
गप्पा नुसत्या मोकळ्या गप्पा मारणाऱ्या शेतकऱ्या बसायचं. असे काही शेतकरी नुसते मोठ्या मोकळ्या गप्पा असेल तर आउटपुट शून्य. असं वेळ वयाला घालवायचं नाही. प्रत्येक वेळ, प्रत्येक मिनटं, प्रत्येक तास आपल्या महत्त्वाचा आहे आणि सर्वाचा उपयोग जर करेक्ट आपण करून घेतला तर आपण समाधानी, सुखी आणि पैसेवाले करोडपती झाल्याशिवाय अजिबात राहत नाही.
तर हे होते जालिंदर सोळसकर की जे सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील सोळशी या गावचे आहेत आणि आपण या शेतकरी कुटुंबाच्या करोडपती शेतकऱ्याची कुटुंबाची गोष्ट आपण ऐकलीत. तुम्ही आमच्याशी बोलात, धन्यवाद.
नमस्कार. नमस्कार.